हाय एव्हरीवन, नमस्कार. मी स्वप्नाली पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर तुम्ही ऑस्ट्रेलियाला येताय, ठरलंय तुमचं, निघालात, मग अजून थोड्या गोष्टींची माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतेय. तर सगळ्याच गोष्टी सगळ्यांना माहीत असतीलच असं नाही, त्यामुळं मग आपण थोडी आपल्याकडची माहिती लोकांना शेअर करावी असं वाटलं, म्हणून मग हा व्हिडिओ बनवतेय मी. नक्कीच या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. अगोदरच काही गोष्टींची कल्पना असेल तर मग फारसा त्रास होत नाही ॲडजस्ट करण्यासाठी वगैरे, त्यामुळे सांगते तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट कोणती आहे, तर भारतात जसे वेगवेगळे स्टेट आहेत तसेच ऑस्ट्रेलियामध्ये पण वेगवेगळे स्टेट आहेत. तर जसं की NSW जिथे मी राहते, वेस्टर्न ऑस्ट्रेलिया झालं, South Australia, Tasmania, Queensland, Victoria असे वेगवेगळे स्टेट आहेत आणि वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळा टाईम झोन आहे. सगळीकडे एकसारखा टाईम इथे नसतो. प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी एक तासाने पुढे, काही ठिकाणी एक तासाने मागे, असं प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळा टाईम झोन आहे इथे. आपलं जसं भारतामध्ये सगळीकडेच एकसारखाच टाईम असतो तसं इथं नाही.
ऑस्ट्रेलियात सगळीकडेच थंडी किंवा सगळीकडेच गरम असं वातावरण नाही, सगळीकडे वेगवेगळं वातावरण आहे.
जसं टाईम झोन वेगवेगळा आहे तसंच प्रत्येक ठिकाणचं वातावरण पण वेगळं आहे. म्हणजेच जर तुम्ही विक्टोरिया, मेलबर्न साईडला वगैरे गेले तर तिकडं थंडी जास्त असते. तेच तुम्ही जर वेस्टर्न ऑस्ट्रेलियामध्ये गेले तर तिकडं थोडंसं आपल्या भारतासारखं वातावरण आहे. त्यामुळं इंडियन्स जास्त प्रिफर करतात वेस्टर्न ऑस्ट्रेलियाला जाणं, कारण तिकडचं वातावरण सुटेबल आहे आपल्या भारतीय लोकांसाठी. आता भारताच्या दृष्टीने ऑस्ट्रेलियाचं क्षेत्रफळ जर बघितलं तर खूप मोठं आहे, म्हणजे खूप मोठा देश आहे ऑस्ट्रेलिया. पॉप्युलेशनमध्ये नाही तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा आहे. तर ऑस्ट्रेलियाचं क्षेत्रफळ 7.688 मिलियन किलोमीटर आहे, म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने खूप मोठा देश आहे, पण पॉप्युलेशन कमी आहे. तर भारताचं क्षेत्रफळ 3.287 मिलियन किलोमीटर एवढं आहे. म्हणजेच ऑस्ट्रेलिया भारताच्या दुप्पटपटीने मोठा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. म्हणजेच इथे सगळे स्टेट जवळजवळ नाहीत. प्रत्येक स्टेटमध्ये जाण्यासाठी म्हणजे आपण एका दिवसात जाऊन येऊन येऊ शकत नाही, जवळ नाही आहेत, स्टेट लांब लांब आहेत. त्यामुळे तुम्ही जर म्हणत असाल 4 दिवसात ऑस्ट्रेलिया फिरून येऊ, तर तसं नाहीये. तुम्ही काही 4 दिवसात सगळे ऑस्ट्रेलिया फिरून होऊ शकत नाही, म्हणजे लांब आहे. पुढची गोष्ट म्हणजे इथे दर 6 महिन्यांनी वेळ बदलतो. खरं आहे हे, 6 महिन्यांनी आपल्याला घड्याळाचं टायमिंग चेंज करावा लागतो, कारण 1 तासाने पुढे जातं 6 महिन्यांनी आणि 6 महिन्यांनी 1 तास पाठीमागे जातो वेळ. म्हणजे मी जेव्हा मार्चमध्ये आले तर 1 एप्रिलला टाईम चेंज झाला होता, 1 तासाने मागे गेला होता आणि आत्ता ऑक्टोबरमध्ये 1 तासाने पुढे गेलेलं आहे घड्याळ, हे पण आहे इथे. तर असा 6 महिन्यांनी टाईम बदलला की सगळंच बदलतं, म्हणजे आपलं पूर्ण डेली रुटीन बदलून जातं. एक तास मागे एक तास पुढे, म्हणजे सुरुवातीला थोडंसं कन्फ्यूज होतं, गोंधळून जातो आपण, कळत नाही टायमिंग चेंज झालेलं वगैरे, या सगळ्या गोष्टी हळूहळू होते सवय. तर ऑस्ट्रेलियाबद्दलच्या या काही गोष्टी आहेत ज्या माहीत असायला पाहिजे सगळ्यांना असं मला वाटलं, म्हणून मी या गोष्टी इथे सांगितलेल्या आहेत. बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी उपयोगीच पडेल या गोष्टी. आणि या आणि अशाच बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण नवीन नवीन व्हिडिओमधून सांगत राहू, भेटत राहू परत परत आणि नवीन नवीन विषय घेऊन. तोपर्यंत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटत राहू आपण असेच, तोपर्यंत.